नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपण आलेलो आहे गंगापूर अ, मतदारसंघामध्ये. गंगापूर नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहे. अ, नगर परिषद सांस सा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस इथे गंगापूर येथे आपण आलेलो आहे. द- गंगापूर तालुक्याची जर माहिती बघितली तर आपण गंगापूरमध्ये तेहतीस मतदान केंद्र आहे, म्हणजेच तेहतीस बूथ आहेत. एकोणतीस हजार दोनशे सत्त्याऐंशी मतदार या गंगापूरमध्ये मतदान करणार आहेत. त्यात चौदा हजार आठशे सत्तावीस पुरुष, चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी महिला असतील. अ, आपण बघतोय आरक्षण म्हणजे वीस जागेसाठी ही निवडणूक होत आहेत. वीस नगरसेवक इथनं निवडणूक निवडून येणार आहेत. दहा प्रभाग आहेत. दहा प्रभागामध्ये वीस सदस्य म्हणजे वीस नगरसेवक असेल. त्या वीस नगरसेवकांमधनं एक नगराध्यक्ष असेल, तो पण ओपन पुरुष आहे यावर्षीची जी जागा आहे त्यात. तर आपण बघतोय अ, नगराध्यक्षाचं जे आरक्षण आहे त्यात ओपन पुरुषमध्ये सात ओपन पुरुष आहेत, सहा ओपन महिला आहेत. ओबीसीसाठी पाच जागा राखीव आहेत, त्यात अ, पाचपैकी तीन अ, महिला आहेत आणि दोन पुरुष आहेत. एस सीसाठी एक ओपन, एस सीसाठी एक पुरुष आहेत, एक एस सीसाठी एक महिला आहे. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. सध्या नगर परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला वेध लागलेला आहे. आपण गंगापूर अ, मतदारसंघामध्ये आलो आहे. गंगापूरमधील काय चित्र आहे सध्या? न- स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आजपासनं फॉर्मची सुरुवात झालेली आहे. अ, आज नेमकं चित्र काय आहे? आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय भूमिका आहेत. काय सांगाल?
आजचं चित्र स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे आम्ही वीस जागा नगरपरिषदेच्या लढवायचं ठरवलेलं असून आणि भाजप सेनेचा अध्यक्षपदाचा उमेदवार मीच असल्यामुळे आणि भाजप सेनेचा अजून उमेदवारसुद्धा जाहीर नाही, याच्यावरून त्यांची परिस्थितीचा अंदाज आपल्याला येतो आहे.
काय वाटतं तुम्हाला, युती होण्याची शक्यता आहे?
युतीची बैठक चालली त्यांची, पण आत्तापर्यंत तर काय अधिकृतपणे माझ्याकडे माहिती आलेली नाही.
अ, तुम्ही आता माजी नगराध्यक्ष होतात, काय अनुभव राहिला सध्या, म्हणजे मागच्या पाच वर्षाचा जसं?
गेल्या पाच वर्षात आमचं सत्ता नव्हती. भारतीय जनता पार्टीचं प्र प्रशासन त्या ठिकाणी होतं, नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती. पण गेल्या पाच वर्षात जो गंगापूरचा पाणी प्रश्न होता, एकोणीसशे ब्याण्णवपासून जो पाण्याची पाईपलाईन झाली होती, त्यानंतर दोन हजार चौदामध्ये आपण ती पाईपलाईन एकोणीस कोटीची मंजूर करून आणून नव्यानं हे गंगापूर शहराला पाणी देण्याचं नियोजन बनवलं होतं, जी स्वर्गीय नेते विलासराव देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून ती योजना आपण मंजूर करून घेतली. पण ती कारवाई दोन हजार सोळाला ज्यावेळेस तिचे टेंडर झाले, तिचे वर्क ऑर्डर झाल्या, ज्यावेळेस ते काम सुरू झालं, ती काम सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस दोन हजार सोळाला सार्वत्रिक निवडणूक झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नगरपालिका गेल्यानंतर ती पाणीपुरवठा योजने ह्या प्रशासनात जे जे नगरपरिषदेचे अध्यक्ष होते, नगरसेवक होते, यांचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं का बरं जमलं नाही हे काय मला कळालं नाही. पण त्याच्या मागचं काहीतरी आर्थिक कारण असावं असं माझा अंदाज आहे.
त्यामुळे ती बंद पडली आणि त्यामुळे काय झालं, गंगापूर शहराला जे तीन दिवसाआड चार दिवसाआड पाणी आम्ही पुरवीत होतो जुन्या पाईपलाईनवर, आता या नवीन पाईपलाईनवर त्यांना गंगापूर शहराला पंधरा दिवसाला महिनाभरातून पाणी येते. म्हणजे गंगापुराला विकास त्या दृष्टीने त्यांनी पुढचं पाऊल टाकायचं तर पंधरा वर्षे नगरपालिका त्यांनी मागे नेली आणि गंगापूर शहराला पाणी उशाशी असतानासुद्धा पाणी प्यायला मिळत नाही, ही शोकांतिका त्यांच्या कार्यक्षमतेमुळे झा घडली.
काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक पाणी प्रश्नावरच होईल?
हो, पाणी प्रश्नावरच ही निवडणूक होईल शंभर टक्के. कारण
सध्या म्हणजे आता पाणी प्रश्न तर गंभीर आहेच, त्याचबरोबर शेतकऱ्यांचाही प्रश्न खूप गंभीर आहे, व्यावसायिकांचेही प्रश्न गंभीर आहेत. काय वाटतं तुम्हाला की नगर परिषदमध्ये कोणत्या मुद्द्या सध्या चर्चेत असतील?
तसं तर गंगापूर शहर हे ग्रामीण भागातच असल्यासारखं मोडतं. आता हे नांदूर मधमेश्वर मा कॅनलच्या माध्यमातून थोडीशी शेतकऱ्यांची उत्क्रय शक्ती वाढली, उत्पन्न वाढलं, त्यामुळे हे गंगापूरची व्याप बाजारपेठ ही चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आहे. तर ह्या पद्धती आता शेवटी अवकाळी पावसाने बऱ्याच लोकांच्या शेतकरी अवकाळी अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. शासन त्याबाबत भरपाई देतच आहे. तरी माझं मत असं राहील की शेतकऱ्यांना अजून भरीव मदत श सरकारने दिली गेली पाहिजे.
काय वाटतं आता एक चित्र की पक्षाचं की एक समजा तुम्ही म्हणाल की वीस उमेदवार स्वतः राष्ट्रवादी आपलेच आहेत, तर बाकीचे काही सोबत घेण्याची शक्यता आहे की आपणच
नाही, आम्ही स्वतंत्र पॅनल लढून निवडणूक लढवणार स्वतंत्र.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हेच आवाहन करेल की येत्या निवडणुकीत दोन तारखेला आमच्या सर्व उमेदवाराला व अध्यक्षाला निवडून द्या. गंगापूरचा ज्वलंत असा पाणी प्रश्न आम्ही कमीत कमी सहा महिन्याच्या आत सोडू.
आपल्यासोबत आत्ताच नगराध्यक्ष होते, आता सध्या परत एकदा ओपन पुरुष असल्यामुळे हेच उमेदवार आहेत नगराध्यक्षाचे. आपल्यासोबत काही उमेदवार सुद्धा आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या काय भावना आहेत, ते पहिल्यांदा लढवत आहेत की त्यांचा काय अनुभव आहे तेही जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
नमस्कार, मी अमोल जगताप. मी प्रभाग क्रमांक तीनमधनं ओपन पुरुष राष्ट्रवादी घड्याळ ह्या निशाणीवर निवडणूक लढवत आहे आहे संजू भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली. माझं एकच फक्त मी नगरसेवक झाल्यानंतर निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी जेव्हा निवडून येणार आहे त्यावेळेस मी पहिलं काम हे करणार आहे की जे तरुण मुलं आहे त्यांच्यासाठी जो आता बेरोजगारी जास्त वाढलेली, माझ्याकडं फक्त माझं तरुण मुलांवर जास्त लक्ष राहणार आहे की त्यांनी कुठं व्यसन करू नये, परत त्यांना कशी आपल्याकडनं मदत होईल, त्यांच्या क कंपनीत असेल कुठं काही असेल बेरोजगारीत आपल्याकडनं त्यांना काय मदत होईल ती मी पहिली मदत करणार आहे. आणि आमच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये पहिले जे उमेदवार आहे ते व्यापारी आहे. व्यापारी म्हणजे तेच कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांच्याच दुकानातनं सगळं जातं. का रस्त्याचं जरी एखादं काम आलं तर तेच स्वतः करता, तेच स्वतः त्याच्यातनं लाभ मिळवता. असं कुठल्याही कार्यकर्त्याला असो कोणाला असो कधी काही नाही. माझ्याकडनं फक्त हीच मी हेच काम करणार आहे की फक्त तरुणांना कसं आपल्याला बळ देता येईल आणि गावातलं जे काही असेल पाण्याचं असेल, लाईटचं असेल, सगळं प्रभागामधलं जे काही काम असेल माझ्याकडनं ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि मी याच्यात शंभर टक्के यशस्वी होईल. आणि माझं काम चालू आहे, मी घराघरात जाऊन लोकांना सांगतोय की मी काय करणार आहे. तरुण मुलांसाठी, आपल्या प्रभागातील सगळ्या नागरिकांसाठी मी काय काय काम करणार आहे, रस्ते हे ते. आणि मी कुठला कॉन्ट्रॅक्टर नाही, मी काय म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातला मी एक मुलगा आहे. माझ्याकडं म्हणजे आता जे आमच्या वार्डातले नगरसेवक आहे प्रभाग क्रमांक तीनमधले, हे स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि आज गंगापूर शहरामध्ये अशी परिस्थिती, जर गंगापूर शहरामध्ये जर आज विचारलं तर ते आज गंगापूरचे अंबानी झाले. नगरसेवक दहा वर्ष असताना त्यांनी आज काय नाही म्हणजे सगळ्या गंगापूर शहरात चारी बाजूला त्यांच्या प्लॉटिंग आहे. आणि ते ज्यावेळेस प्लॉटिंग भानगडी काय म्हणजे त्यांचा व्यवसाय हा नगरपालिकेत जाणे हा त्यांचा व्यवसाय, हा माझा व्यवसाय नाही. मी नगरपालिकेत याच्यासाठी जाणार आहे की लोकांचे कामं व्हायला पाहिजे माझ्याकडनं, तरुण पोरांचे असो, लोकांचे जे काही असतील प्रभागातली जी काही समस्या असेल ती मी सोडवण्याचा प्रयत्न करेल.
मी विशाल गायकवाड, प्रभाग क्रमांक तीनमधून माझ्या सौ वर्षा विशाल गायकवाड ह्या निवडणूक लढवत आहे आणि आमची पहिलीच वेळ आहे. मला सांगायला आनंद वाटतो का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि त्याचे आमचे इथले सन्मान्य नेते संजय भाऊ जाधव, जे की नगराध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा आहेत, त्यांनी नवीन चेहऱ्यांना आमच्यासारख्या संधी दिल्या आहेत. त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता खूप आहेत ह्या नवीन चेहऱ्यांना कौन्सिलमध्ये पाठवण्याची. दुसरी गोष्ट, एक प्रचंड राग लोकांमध्ये आहे की कधी निवडणूक येते आणि तो राग आम्ही व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की शहरामध्ये साधारणतः पाणी ही नियमित असणारी बाब आहेत, पण ह्या शहरामध्ये हे शहर वाटणच झालं आहे मागच्या आठ नऊ वर्षामध्ये. कारण पंधरा वीस दिवसाला पाणी येणं, आलं तर ते पाणी खराब येणं आणि व्यापारी लोकांचा भरणा किंवा व्यापारी लोकांचा कल राजकारणाकडे वाढत चालला, त्यांना व्यापार वाटायला लागला. मी ज्या प्रभागात रा सध्या निवडणूक लढवत आहे, माझ्यासोबत एक चांगलं सामाजिक ना कार्यकर्ता म्हणजे नाव आहे अमोलदा जगताप, तेही लढवत आहे पहिल्यांदा निवडणूक. तर नवीन फ्रेश राजकारण येत आहेत. त्या प्रभागामध्ये यापूर्वी एक व्यापारी नगरसेवक म्हणजे कुठंतरी शहराच्या बाहेर डेव्हलपमेंट करायची किंवा आपल्या दुकानातल्याच वस्तूंचं कशी जास्तीत जास्त भावाने विक्री करता येईल आणि त्यातून आपलं कॉन्ट्रॅक्ट कसे मिळतील, अशा मानसिकतेचे लोकं आता लोकांना नको आहेत, अशा मानसिक नगरसेवक नको आहेत, असं चित्र सध्या शहराचं दिसतं आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही खूप याबद्दल कॉन्फिडंट आहोत, अशा आशावादी आहोत की असा राष्ट्रवादी आमचा आशावादीच आहे आणि भाऊंच्या नेतृत्वामध्ये एक चांगला सकारात्मक निकाल लागेल, सगळेचे सगळे नगरसेवक निवडून येतील. त्याचं कारण असं आहे की अजून नगराध्यक्षपदाचा विरोधकांचा उमेदवार फायनल नसताना आमचे वीसचे वीस उमेदवार ऑलमोस्ट फायनल झालेले असून एवढंच नाही तर पॉम्पलेट छपाई, त्यांच्या एक एक दोन दोन भेटी झालेल्या आहेत. तर हा एक पुढचा टप्पा आहे आणि त्यातून आम्हाला उत्साह असा वाटतो आहे की प्रतिसाद असा आहे की या येत्या दोन तारखेला लोक तो राग या आत्ताच्या काउन्सिलबद्दलचा, बी जे पीचे जे नगराध्यक्ष होते त्यांच्याबद्दलचा व्यक्त करतील.
नगरसेवक झाल्यानंतर सगळ्यात पहिलं काम कोणतं असेल?
जसं भाऊ म्हणाले की प्रायोरिटी तर आमचं असे आहे की स्वच्छता, पाणी, चांगले रस्ते. रस्त्यांच्याबद्दल काय झालं की रस्ते बनलेत, कारण स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांच्या कामासाठी त्यांनी घेतले रस्ते, पण ती तसे दर्जा नव्हता, ते पुन्हा ते कामात घ्यावे लागतील. जलनिस्सारणाची व्यवस्था चांगल्या नाही आहेत, ड्रेनेजमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी सोडण्याची मुभा नाही आहेत किंवा तो ट्रीटमेंट प्लॅन बनलेला नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या आमच्या प्रायोरिटी असतील.
तुमचं नाव सांगा.
नवनाथ विठ्ठलराव कानाडे. मी प्रभाग क्रमांक चारमधून अनुसूचित जाती या प्रवर्गातून निवडणूक लढ लढवत आहे.
काय सांगाल की आता समजा तुम्ही पहिल्यांदाच लढवत आहेत, कसा नेमका अनुभव आहे आता सध्या, काय वाटतंय?
मागील परिस्थिती बघता लोकांना जे सुविधा पाहिजे, स्वच्छ पाणी, घंटागाडी, ते स्ट्रीट लाईट असेल, त्यांची ते लोकांना सुविधाच मिळाल्या नाही. यांनी स्वतःचे घरं भरण्याचं काम केलं. नागरिकांना जे सुविधा दिल्या गेल्या पाहिजे ते त्यांच्याकडून झालंच नाही. ते सुविधा देण्याचं संजीव जाधव यांच्या वतीनं मी ते काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या प्रभागातच नाही तर मी गंगापूरवासियांना आश्वासन देईल की संजीव जाधव यांच्या वतीनं मी त्यांना स्वच्छ पाणी व स्ट्रीट लाईट आणि घंटागाडी आणि स्वच्छ नगरी ठेवण्याचं काम मी करणार आहे.
अनेक तरुणांना राष्ट्रवादी अ, अजितदादा पवार गट या तरुणांना संधी देत आहेत. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये नवीन उमेदवार आहेत, नवीन तरुण आहेत आणि तरुणांना संधी अ, दादांनी दिल्याचे आपल्याला बघायला मिळत आहेत. सर्वजण संजय जा जाधव यांच्या पाठीमागे उभे असल्याचंही आपल्याला बघायला मिळतात. हे तरुण निश्चितच अ, विकास घडतील असंही त्यांनी आशावाद व्यक्त केलेला आहे.